आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा त्यांच्यासाठी आहे ज्यांना यूट्यूबबद्दल म्हणजे काही माहिती नाही आहे आणि त्यांचा यूट्यूबर्स विषयी ज्यांच्या मनात गैरसमज आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होणार आहे. म्हणजे आता आपल्या आजूबाजूचे लोक असतात बघा की ते असे यूट्यूबवरती व्हिडिओ बघतात यूट्यूबरचे आणि त्यांच्या मनात असं विचार होतो की ही लोकं आपले असे व्हिडिओ बनवून का टाकतात यूट्यूबवरती. म्हणजे काही आता यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात की आज आम्ही फॅमिलीसोबत इथं आलो आहे, आज मी इथे गेलो, आज इथे शॉपिंग केली, आज ह्या हॉटेलला गेलो, त्या हॉटेलला गेलो, किंवा आज आम्ही हा मूवी बघितला, तो मूवी बघितला, असे व्हिडिओ ते त्यांच्या डेली रुटीनचे व्हिडिओ अपलोड करत असतात. आणि काही तसेच काही गृहिणी असतात त्या त्यांची घरची कामं वगैरे शूट करून यूट्यूबवरती अपलोड करत असतात. पण ती काही लोकं जे ज्यांना माहीत नाही त्याबद्दल काही नॉलेज नाही ती काय म्हणतात की ही लोकं असे व्हिडिओज आपल्या जीवनातले किंवा आपल्या घरचे असे व्हिडिओ तयार करून का अपलोड करतात, ह्यांना काय वाटत नाही का, ह्यांना काय दुसरं काम नाही का, असं ते ज्यांना काय माहीत नाही ते अशी लोकं म्हणतात. आणि ज्या गृहिणींना तर ते खूपच काय काय बघतात ते जसे व्हिडिओ अपलोड करतात म्हणून, पण ते त्यांचे जे व्हिडिओ त्या गृहिणी अपलोड करतात त्यात त्यांचं टॅलेंट आहे. असं कोण बी उठून कुणाला पण ते येणार नाही व्हिडिओ अपलोड करायला, व्हिडिओ क्रिएट करायला, एडिट करायला. जे त्यांच्यात जे टॅलेंट आहे त्यांनाच ते येणार. मग त्या महिला त्यांचं घरचं सगळं सांभाळून म्हणजे त्या व्हिडिओ वगैरे अपलोड करतात आणि त्यांची जे डेली रुटीन आहे ते पण दाखवतात त्या, आणि वेगवेगळ्या अँगलनं ते व्हिडिओ शूट करतात, एडिट करतात, व्हॉइस ओव्हर वगैरे ते सगळं करून ते व्हिडिओ अपलोड करतात. आणि मग ह्या लोकांना म्हणतात की हे असे व्हिडिओ का अपलोड करतात ते, यांना काही काम नाही का दुसरं. मग त्यांच्यासाठी सांगतो की यूट्यूबने स्वतःच तशी परमिशन दिली आहे सगळ्यांना की तुम्ही त्या पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करू शकता. जर यूट्यूबला जे मान्य नसतं तर त्यांनी तसले व्हिडिओ अपलोड करूच दिले नसते आणि त्याच्यावरती स्ट्राईक नाही तर काहीतरी कॉपीराईट वगैरे त्यांनी यूट्यूबने दिलंच असतं किंवा तो व्हिडिओ रिमूव्ह केला असता यूट्यूबवर. पण यूट्यूबच्या स्वतः कॅटेगरीमध्ये ते कॅटेगरी सामील आहे की पीपल अँड ब्लॉग्स या नावाची यूट्यूबने स्वतः कॅटेगरी सगळ्यांना अवेलेबल करून दिली, त्यानुसार आपण तसे व्हिडिओ अपलोड करू शकतो. मग स्वतः यूट्यूबला जर त्याबद्दल आक्षेप नसेल तर तुम्ही तसं काय बोलू शकता, पण तुम्ही पण त्याच्याविषयी असं काय वाईट साईट बोलू शकत नाही. यूट्यूबने स्वतःच ती कॅटेगरी त्यात हे सामील केली पीपल अँड ब्लॉग्स नाव, त्यानुसार आपण आपले डेली रुटीन, जे आपण जे काही काम करतो, जे काही आपण नवीन आपल्या जीवनात करतो किंवा माहितीपूर्ण काही व्हिडिओ असेल ते असे त्या कॅटेगरीमध्ये अपलोड करू शकतो. तर ज्यांचा गैरसमज होता की ही काही लोक असे व्हिडिओ का अपलोड करतात, त्यांना आता ह्याचं उत्तर मिळालं असेल की ते का व्हिडिओ अपलोड करतात ते, कारण यूट्यूबने स्वतःच त्यांना ती परमिशन दिलेली आहे. धन्यवाद.